भारत हा सण उत्सवांचा देश आहे. गणेशोत्सव, दहीहंडी, होळी, दिवाळी असे अनेक सण असे प्रत्येक सण आपल्याला भक्ती, एकता आणि संस्कार शिकवणारे आहेत. पण काळ बदलला. आज हेच सण गोंगाट, डीजे, प्रदूषण, दारू आणि राजकारणात अडकलेले दिसतात. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणेशोत्सवाचं भक्तीपासून गोंगाटात झालेलं रूपांतर, दहीहंडीतील जीवघेणी स्पर्धा, होळीतील रसायनं, अश्लीलता आणि छेडछाड, दिवाळीतला प्रदूषणाचा दणदणाट आणि या बदलामागची खरी कारणं. शेवटी आपण मिळून काय करू शकतो याचे उपाय या कथेत सांगितले आहेत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला संस्कृती जपायची असेल तर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि अशाच आणखी कथा ऐकण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भारत हा सण उत्सवांचा देश. इथला प्रत्येक सण, प्रत्येक परंपरा ही आपल्याला संस्कार, भक्ती आणि एकात्मतेचं धडे देणारे आहे. पण मित्रांनो, आज एक कटू सत्य स्वीकारावं लागेल. हेच सण आता त्यांच्या मूळ पवित्र रूपातून बाहेर येऊन एक विभत्स, भयानक रूप धारण करत चालले आहेत. लोकमान्य टिळकांनी समाजाला एकत्र आणण्यासाठी सुरू केलेला गणेशोत्सव आज गोंगाट, डीजे, राजकीय मिरवणुका, दारूच्या बाटल्या आणि भांडण यामध्ये अडकून बसलाय. बाप्पाच्या आरतीपेक्षा आवाजाच्या दणदणाटात लोकांची मस्ती जास्त दिसते. कुणाची मूर्ती मोठी, तुमच्या मंडळाची मूर्ती मोठी की आमच्या मंडळाची मूर्ती, तुमचा डीजे जास्त वाजतो की आमचा डीजे जास्त वाजतो, तुमची सजावट भारी की आमची सजावट भारी, तुमच्या मंडळाचे इतके पैसे जमा झाले, अरे आमच्या मंडळाचे इतके पैसे जमा झाले. तर प्रत्येक गोष्टीमध्ये अशी चढाओढ दिसून येत आहे. आणि गणपती हा सण धार्मिक धार्मिक आता राहिला नसून त्याला एक स्पर्धेचं रूप आलं आहे. तर काही चांगली गणेश मंडळी सोडता बाकीची सगळी मंडळी एकमेकांशी स्पर्धा करण्यात मग्न आहेत आणि त्यांना आपल्या संस्कृतीचं भान राहिलेलं नाही. फक्त काही आता तुरळक मंडळी राहिली आहेत जी पारंपरिक पारंपरिक आणि धार्मिक पद्धतीने गणेशाचं आगमन आणि विसर्जन करतात आणि पूर्ण त्याची सेवा मनोभावे करतात. पण हल्लीच्या काळात गणेशोत्सव फक्त फक्त स्पर्धा करण्यासाठी साजरा केला जातो. पुढचा सण आहे दहीहंडी. बालकृष्णाच्या गोकुळीच्या खेळाचा आनंद घेण्यासाठी सुरू झालेला दहीहंडी उत्सव आज लाखो रुपयांच्या बक्षिसासाठी जीव धोक्यात घालण्याचं साधन बनलं आहे. गावोगावी अपघात, रक्तबंबाळ झालेले तरुण हे पाहून खरंच मन सुन्न होतं. होळी किंवा रंगपंचमी. होळी म्हणजे वाईट प्रवृत्तीचा नाश आणि रंगपंचमी म्हणजे एकमेकांशी प्रेमाने रंग खेळणे. पण आज रसायनांचे घाणेरडे रंग, अश्लील गाणी, छेडछाड आणि दारूची पार्टी यामुळे या पवित्र उत्सवांचं स्वरूपच बदललं आहे.
दिवाळी. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा उत्सव, आनंद, स्वच्छता आणि देवी देवतांची पूजा. पण आज दिव्यांचा प्रकाश नाही, तर फटाक्यांचा दणदणाट, प्रदूषण आणि दिखावा जास्त दिसतो. दिवाळी म्हणजे संस्कृतीचा उत्सव होता, पण आता तो बाजारपेठेचा उत्सव झाला आहे. या सगळ्यामागची कारणं. मित्रांनो, या विभक्त रूपामागे अनेक कारणं आहेत. दिखावा आणि स्पर्धा, राजकारणाचा हस्तक्षेप, व्यावसायीकरण आणि आपल्या तरुण पिढीला खरी परंपरा न कळणं हीच त्या बदलाची मुख्य कारणं आहेत. ह्यावरती उपाय. पण अजूनही वेळ गेलेली नाही. आपण ठरवलं तर या सणांना पुन्हा त्यांच्या मूळ स्वरूपात आपण आणू शकतो. सण साधेपणाने आणि भक्तीने साजरे करूया. पर्यावरणपूरक पद्धती स्वीकारूया. लहान मुलांना घरी परंपरा समजावून देऊया आणि समाजाने मिळून नियमावली ठरवूया. सण म्हणजे फक्त मौजमजा नाही, ते आपल्या संस्कृतीचा आरसा आहेत, आपल्या मूल्यांचं प्रतिबिंब आहेत. चला मित्रांनो, आपण सर्व मिळून या सणांना त्यांच्या मूळ पवित्र रूपात परत आणूया, कारण संस्कृती टिकली तरच आपली ओळख टिकेल. तर मित्रांनो आता तर मित्रांनो आता बरेच जणांना असं वाटेल की फक्त हिंदू सणांवरच असे आरोप का, किंवा हिंदू सण आले की लोकांना असे विषय का सुचतात? तर यामागचं खरं कारण म्हणजे म्हणजे बाकीच्या धर्मामध्ये त्यांच्या धर्मानुसारच सगळे ते कार्य करतात. असं त्यांच्या धर्माचं त्यांच्या धर्माचं त्यांच्या त्यांच्या आराध्य देवाचं ते अशी विटंबना करत नाहीत. ते अशी विटंबना करत नाहीत. त्यांच्या शास्त्रानुसारच ते सगळा अवलंब करतात आणि आणि बाकीच्या धर्मांपुढे अशी विभक्त गाणी वाजताना दिसत नाहीत. शीला की जवानी, मुन्नी बदनाम, शीला की जवानी, परत आणखीन बरेच अशी गाणी, विभक्त अशी गाणी, पोरी जरा जपून दांडा धर, तुझा झगा वाऱ्यावरी उडतो, ही अशी गाणी लावली जातात. पण तुम्ही म्हणाल की आता गणेशोत्सवामध्ये आम्ही मौज मजा करण्यासाठी आम्ही स्पीकरवरती, डी जेवरती अशी गाणी लावणारच, मग आम्ही काय भजन म भजन म्हणत बसू? पण खरं म्हणजे सण उत्सव ही अशी थिल्लरबाजी करण्यासाठी, मौज मजा करण्यासाठी नसते. म्हणजे मौज मजा क करण्यासाठी असते, पण आपल्या संस्कृतीला धरून करावी. आता बाकीच्या धर्मामध्ये अशी त्यांच्या देवतांची त्यांनी विटंबना करत नाही. आता आपण गणपती विसर्जन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा असं दुसऱ्या दिवशी जर बघितलं तर गणपतीच्या मूर्तीची पूर्ण विटंबना झालेली दिसते. काही काही जण मूर्तीचं योग्यरित्या विसर्जन करत नाही, म्हणजे करतात, पण ती मू मूर्ती मोठी असल्यामुळे त्याचं विघटन लवकर होत नाही. त्यामुळे आपण छोटी मूर्ती आणली पाहिजे, मातीचीच मूर्ती आणली पाहिजे. अशा पद्धतीने जर केलं तर आपली संस्कृती चांगल्या प्रकारे टिकू शकते. दुसऱ्या धर्माच्या धार्मिक धार्मिक सणांमध्ये तुम्ही असं विभत्स गाणी लावलेलं कधी ऐकलंय का तुम्ही? ते त्यांच्या धर्माचा आणि संस्कृतीचा पुरेपूर मान ठेवतात. तसंच आपण पण आपल्या संस्कृतीचा आणि आपल्या धर्माचा व्यवस्थित मान ठेवला पाहिजे आणि त्याप्रमाणे आचरण केलं पाहिजे. आता बऱ्याच जणांना या व्हिडिओचा राग येऊ शकतो, जे मी यामध्ये सांगितलं आहे त्याचा राग येऊ शकतो, कारण त्यांना धर्माला धर्माला अनुसरून वागायचं नाही आणि त्यांना डी जे संस्कृती, गोंगाट हे सगळं आता पाहिजे झालं आहे. पण तुम्हाला गोंगाटसाठी किंवा मजामस्ती करण्यासाठी तुम्ही सणाचा आधार न घेण्यापेक्षा तुम्ही लग्न समारंभामध्ये तुमचा तुम्हाला जे काही करायचं ते करू शकता किंवा दुसरे काही कार्यक्रम आयोजन करून तुम्ही त्यात तसं करू शकता. पण असं सणांमध्ये तुमचा स्वार्थ शोधणं हे चुकीचं आहे. जर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणाच्या भावना जर दुखावल्या गेल्या असतील तर त्यांची मनापासून मी माफी मागतो. तुमचं मत याच्यावरती काय आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.